नमस्कार भावा बहिणीनो, भन्नाट चवीची आपण बनवू मटकीची सुकी भाजी. तर त्याच्यासाठी बघा मी काय घालणार आहे, ह्याच्यामध्ये मी घालणार आहे काळं तिखट मसाला घालून बनवणार आहे. झटपट बनतील, भन्नाट लागती खायला, तर एकदा नक्की करून बघा. तर त्याच्यासाठी इथं कढाई घेतली, कढाईमध्ये तेल टाकते एक पळी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. मग आपण ह्याच्यामध्ये टाकू कांदा. लहान आकाराचं 2 कांदा घेतलं बघा आणि मोठं मोठं कापल्यात, लय बारीक बारीक कापायचं नाहीत बघा. अशा पद्धतीने हे कांदा कापलाय. आता कांदा द्यायचा तेलात टाकून आणि चांगलं परतून घ्यायचं. कांद्याला नुसतं मऊ करून घ्यायचं बरं का, जास्त त्याला तळायचं नाही. काळा पडूस तर कांदा तळताल तर चव चांगली येत नाही मग. तर बघा इथं मी कांद्याला पटापटा तळून घेते मध्यम आचेवर. आता ह्याच्यात हळद पावडर टाकते छोटा अर्धा चमचा. आपण आधीच टमाटे 2 घेतल्यात कापून, ते बी टाकणार आहे. टमाटे बी मोठी मोठीच कापायची, जास्त बारीक कापत बसायची नाहीत. झाले आपले हळद बी तळून तेलात. आता आपण टाकू ह्याच्यात टमाटर. मसाल्याची, काळ्या मसाल्याची एकदा बघा मटकी करून इतकी भन्नाट लागती चवीला. तर बघा हे आपण घालू ह्याच्यात टमाटर. मोठ्या आकाराचं असलं की एकच घ्यायचं, छोटे असले तर 2 घ्या. बारकी बारकी टमाटे असले की 2 घ्यायची. टमाट्याला बी आपण घेतलं आता एकदा हलवून. आता ह्याच्यामध्ये घालू आपण मसाला. तर मसाला मी घालणार आहे पोहे खात्यात त्या चमच्यानं 1 आणि अर्धा चमचा. हे बघा 1 चमचा घातला आणि आता अर्धा चमचा घालते. तसलं टीस्पून आणि टेबल स्पून काही सुद्धा नाही बघा इथं, नुसतं पोहे खात्यात त्या चमच्यानं टाकायचं सगळं. बघा आता घेऊ याला मिसळून चांगलं असं ह्याला बी थोडंसं तळून घेऊ मसाला टाकून. टमाट्याला जास्त बारीक करत बसायचं नाही. आता मीठ टाकते, मटकी घातल्यावर मीठ टाकू आपण. टमाटर घातलं की मीठ टाकलं की लईच टमाटर मिसळून जाते सगळं. तर बघा आता आपण मटकी घेतली 250 ग्रॅम. मटकीला चांगलं धुतलं, मी आणली बाजारातनं म्हणून ह्याला धुवून घेतलंय. अगर आपण घरातच भिजू घातली आणि मोड आणलं तर मग धुवायची बी गरज नाही. तर बघा मटकी घालून चांगलं ह्याला बी मिसळून घेतलंय. आता चांगलं मिक्स झाली आता मटकी बी मसाल्यात. आता आपण मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. तर मी इथं मीठ टाकते बघा, चमचा पोहे खायच्या चमच्यानं पाव चमचा मीठ टाकून घेऊ. चवीपुरतं मीठ टाका की तुमच्या बी चवीपुरतं. आता मीठ टाकलं चांगलं, पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घेऊ.
आता चांगलं मिक्स केलं की ह्याला ना आपण गॅस करायचा बारीक आणि ह्याला ढाकून ताट झाकून टाकायचं ह्याच्यावर. आता बघा मी टाकलं ह्याच्यावर एक ताट आणि आता ह्याला झाकून 5 मिनटं ठेवणार आहे. आता 5 मिनटं झाली बघा, 4च मिनटं झालेत, 5 बी नाही झालेत. 4 मिनटातच मी ह्याच्यावरचं ताट काढलं आणि चांगलं एकदा ह्याला मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने एकदा करून तर बघा, डब्याला घ्या, न्या, रानात घेऊन जावा बनवून, मस्त झन्नाट आणि मजेदार लागते बघा खायला, भन्नाट चवीची. अगर तुम्हाला ही मटकी बघायची आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा आणि पाठवा तुमच्या मित्रांना. आता टाकले ह्याच्यात कोथिंबीर कापून, कोथिंबीर टाकून एकदा मिक्स करून घ्या. झाली बघा तयार. थंड करा आणि डब्याला बांधा. ऑफिसला द्या नाही तर रानात घेऊन जावा. मस्त आता बंद करते गॅस आणि उतरते ह्याला खाली. एकदा नक्की करून बघा. मटकीची भाजी आवडली की लगेच लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.